अजित पवार यांनी मतदान केल्यानंतर आपली आई आपल्या बरोबर आहे असं विधान केलं होतं मतदानानंतर अजित या पवार यांनी हे वक्तव्य केलं या वक्तव्याला श्रीनिवास पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय आईला राजकारणामध्ये ओढायला नको असं म्हणत श्रीनिवास पवार यांनी अजितदादांवर निशाणा साधलाय आज माझी आई माझ्या बरोबर आहे याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार यांना त्यांनी सर्वांनी सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोप आरोपांचा धुराळा माझ्यावर उडवलेला आहे मी त्या गोष्टीला जास्त महत्व दिलं नाही माझ्या आईला तरी सोडा तुम्ही जे श्याऐंशी वर्षाची आहे तुम्ही बाकी सगळं सोडून म्हणजे किती तुम्ही वैयक्तिक जात आहे ठीक आहे काय झालं ते झालं पण माझं म्हणणं होतं निदान आईलं तरी तुम्ही लोकांनी सोडायला पाहिजे हे माझं तुला उत्तर आहे आई, आई बोलल्या का आई काय बोललेलं नाही ना दादा राजकारणी आहेत ते मी राजकारणी नाहीये आई जर काही बोललेली नसेल तर माझं त्याला काही बोलणं नाही